तबक उद्यान मैदानात डॉल्फिन मासे सोडण्याचं टेंडर काढावं, आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवणाऱ्या कुरुंदवाडात मैदानाची अवस्था. कुरुंदवाड येथील मध्यवस्तीत असणाऱ्या तबक मैदान उद्यानाची पावसाळ्यात तलाव व उन्हाळ्यात मैदान अशी अवस्था असते. यामुळे कुरुंदवाड नगर परिषदेनं पावसाळ्यात या ठिकाणी डॉल्फिन मासे सोडण्यासाठी टेंडर काढावं अशी मागणी नागरिकातून पुढे येत आहे. कुरुंदवाड शहरामधील खेळाडू आंतरराष्ट्रीय खेळामध्ये चमकत असतात, त्यामुळे या ठिकाणी सर्व सोयीयुक्त मैदान असणं गरजेचं आहे. मात्र येथील लोकप्रतिनिधींच्या सह नगर परिषद प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक तबक उद्यान मैदानात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. यामुळे या मैदानाला तलावाचं स्वरूप येतं. काही वर्षापूर्वी नगर परिषद प्रशासनानं पावसाळ्यातील पाणी निर्गत होण्यासाठी लाखो रुपये निधी या ठिकाणी खर्च केला, मात्र हा निधी पाण्यात गेला असल्याचं चित्र या ठिकाणी आहे. सध्या या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यानं येथील तबक उद्यान मैदानाला तलावाचं स्वरूप आल्यानं नागरिक या ठिकाणी डॉल्फिन मासे सोडण्यासाठी नगर परिषद प्रशासनानं टेंडर काढावं अशी मागणी करत आहेत. कर्तव्यदक्ष प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी डॉल्फिन मासे सोडण्याबाबतची टेंडर प्रक्रिया लवकर राबवावी अशी चर्चा मारुती चौकात सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.